पावभाजी केली ना तुम्ही म्हणून आले.
एवढं तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं ना सेलिब्रेशन.
मग त्याला काय झालं, ते तर कर्तव्य आहे, पुतण्याला द्यायला पाहिजे ना.
वहिनीला काय दिलं? वहिनीची Anniversary आहे ना.
वहिनीला काय नसतं.
हा, वहिनीचा पर- परवा बर्थडे, परवा बर्थडे वहिनीचा.
बरं बघू वहिनीचं काय. <laughs> वहिनीला काय नसते, आता ते मोठे झाले त्यामुळे है ना.
वहिनीला एक चॉकलेट देऊन
बरं बरोबर. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आमच्या शिवमचा, शिवम म्हणजे आमचा पुतण्या म्हणजे दादाचा मुलगा, तर त्याचा बर्थडे आहे आज आणि प्लस आणि त्या दादानी वहिनींची Anniversary पण आहे. सो त्या निमित्ताने आपण निघालोय. आणि आईला बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करतो रे, हा, खूप दिवसांनी ब्लॉग केलो असं ब- विसरल्यासारखं वाटतं. <laughs> बरं असो, चला निघालोय आपण आता. आमच्या वैष्णव मॅडम येतात, गाडी जरा गरम करावी म्हटलं, ती आली की मग लगेच निघूयात आपण. अँड ऑब्विसली आता चाललोय म्हणलं शिवमकडे, शिवमला काहीतरी घेऊन जायला पाहिजे ना. सो थांबू, बघू आणि जाऊयात, काहीतरी घेऊयात. फायनली आपण पोहोचलोय आणि तुम्हाला मागं दिस-, दिसू शकतं की आपण आपल्या शिवमसाठी कॅरम घेतलाय. कारण की त्याला विचारलं होतं तुला काय पाहिजे, तो म्हणला सांगतो म्हणून. तर कालच त्यांनी म्हणला की कॅरम पाहिजे म्हणून, तर अजून आलेलं नाही, तो शाळेत गेलेला आहे. आपण आता वर जाऊ, वहिनींना भेटू, सावीला भेटू आणि मग आल्यानंतर सरप्राईज देऊ. सोंगट्या पण आणल्यात आपण. <laughs> ठीक आहे, उतरायचं, चला.
हा चला.
Happy birthday Shivam,
Thank you.
happy birthday.
Thank you.
किती वर्ष झाला आता?
दहा.
दहा. तू गिफ्ट बघितलं का?
कधी आणलं?
<laughs>
Thank you.
कसं आहे?
छान.
बघितलं ना गिफ्ट?
आता बघितलं.
मग कसं वाटलं?
छान.
बघ की. चॉकलेट दे ना.
देतो ना. मँगो बाईट.
आम्हाला नका देऊ.
मँगो बाईट होय.
मँगो बाईट.
ते वाले संपले का?
ते
आणि ते सकाळी दिलेलं मोठं ते पप्पांनी दिलेलं.
कुठलं होतं? हा ते
लहान लहानपणीचा बर्थडे म्हणजे शाळेत चॉकलेट घेऊन जाणं. आम्ही पण असंच जायचो. पण मी एकदाच नेले होते, मला असं वाटतंय, I think so.
तू सांगितलं ना तुला पप्पानी?
याचा पण बर्थडे नेले होते शाळेमध्ये.
मग मला पण नाही माहिती.
जस्ट आला शाळेतून, तो खेळू जरा कॅरम त्यासोबत.
पप्पानी सांगितलं मी बाहेर.
आणि आवी, हा दादाचा बर्थडे आहे ना,
तिचा पण सेवन्थ पण आहे.
happy birthday <laughs> तुला पण.
हम्म. आज किती साऱ्या जणांचा बर्थडे.
गोलू गोली.
ते पैंजण कुठे गेला?
हा, लेकरांचं किती कौतुक असतं ना.
हम्म.
हा
थोडे थोडे वर्षच असते बर्थडे बर्थडे, परत नाही क्रेज राहत एवढं.
हम्म आता किती आज दहा वर्ष झाला तो. आणि मेन म्हणजे वहिनी आणि दादांचं Anniversary पण याच दिवशी असते, same day, birthday anniversary same.
हम्म. <laughs> सेम डे ला.
Function उरकले, दोन दोन केक आणायची गरजच नाही, एका केकमध्ये उरकाय सगळं.
<laughs> एका केक मध्ये सगळं उरक.
Sorry ass D J.
कळलं ना? त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवर टाकायची नाही आणि खेळून झालं ना हात धुवायचा आणि मगच खायचं. कळलं का?
मी म्हणलं फोन कर.
हा आणि
काय नाही.
आणि फोडू का? तुझा कॅरम आहे ना?
हा.
काढ की पटापटा. तुला कॅरम खेळायचं ना?
का वापस आणणार आहे?
होय शिवम, तुला कॅरम येतो खेळ?
तर तेवढा पक्का नाही मी.
दे इकडे, चल. असं काय म्हणते?
तेवढा पक्का नाही मी.
कसं आहे?
<laughs> कुठली पण
त्याच्यावर ना घासायची, साईडला ठेवायची.
पैशाची खेळायचे विकायला वीस.
तुझ्याकडे किती पैसे आहेत? <laughs> मग माझ्याकडे साठ आहे.
मग काहीतरी घे ना.
कशाला घ्यायचं?
मग सेव कर.
सेव्ह केले.
मग ते सगळं घ्या ना.
शाबास. तिथं नाही, अशी डायरेक्ट इथं साईडला ठेवा.
सगळे गोट्या काहीतरी घेते.
होय, तशी नसते खेळायची.
मी तसंच आहे माझे, माझा रूल तसंच आहे. ड्यू वाचतो मी पहिलं, ड्यू माफ असतो.
कसं आहे?
चांगले.
हा, आज लय दिवसांनी खेळतो, लय खूप दिवसांनी खेळतो.
वापस जाऊ नये.
कसं आहे?
<laughs> चांगले.
कसं आहे?
चांगले.
हा,
पाव
हे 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 खूप दिवसांनी खेळतो तरी पण काढतोय, लय मजा येते.
मी पण खूप दिवसांनीच खेळतो.
आहे का नाद तुला येतं का उचलून?
येते ना.
मागल्या मॅचला तर मी पण
मला पण येते. चालू बंद चालू केली हा.
वहिनी thank you pav bhaji केल्याबद्दल.
तुम्हाला thank you का आम्हाला एवढं तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं ना सेलिब्रेशन.
पावभाजी केली ना तुम्ही म्हणून म्हणलं. मग त्याला काय झालं, ते आता कर्तव्य आहे, पुतण्याला द्यायला पाहिजे ना.
वहिनीला काय दिलं? वहिनीची Anniversary आहे ना.
वहिनीला काय नसतं.
हा, वहिनीचा बरं परवा Birthday, परवा Birthday वहिनीचा.
बरं बघू वहिनीचं काय. <laughs> वहिनीला काय नसते, आता ते मोठे झाले त्यामुळं है ना.
वहिनीला एक चॉकलेट देऊन
बरं बरोबर शिवम कर ना ओपन, तुला केक ओपन करायचं ना,
करू.
तू आज ड्रेस घालणार आहे का?
तूच तर म्हणला ना लहान.
दुसरा घालायचं.
हळूहळू बर्थडे बॉय. काय लिहिलंय?
माझं नाव.
शिवम. हळू काढ हळू काढ हळू काढ.
ये एका निघालं.
काय काय हॅपी Anniversary असेल पण इथं.
हा.
हे Anniversary आणि एक बर्थडे.
इथे
हा ठेव ना, कॅन्डल राहिली.
सोडलं.
हा
जाऊ दे.
शिवम झालाय थोडासा नाराज. शिवम का नाराज झालाय?
ब्लॅक फॉरेस्ट पाहिजे नाही
त्याला ब्लॅक फॉरेस्ट किंवा कुठला पाहिजे होता, व्हॅनिला केक पाहिजे होता, आणि आपण आणलाय रसमलाई, त्यामुळे थोडासा नाराज झालाय.
व्हॅनिला.
आता अंगठी आहे ना.
ठीक आहे. हे
ते नाही, तेवढं नाही काय गरज.
जे साऊ आहे ना, आल्यापासून आल्यापासून माझ्याकडे बघते, असे डोळे फाडून फाडून बघते, येत तर नाही जवळ.
ते डोक्यावर काय नाही का वहिनी ह्याच्या डोक्यावर
चल चल,
ते विजून रे.
येतच नाही जवळ, ती नुसती रडती, नुसती बघते.
केसांना पाणी लाव.
<laughs> ये ये इकडे, चल चल चल. आली बाबा, आली फायनली.
फोन दिसतोय म्हणून आली आहे ना.
हा का
डम्मा डम्मा राणी, डम्मा राणी.
जरा लागली रडायला. ठेव ना, काय करायला ती.
To
Happy birthday happy Shivam, happy birthday to you. चारा त्याला पूर्ण. हा हो चल चारा.
हे बघ, हे बघ.
Happy birthday Shivam.
Thank you
Birthday boy नाराज आहे थोडासा, बाकी काय नाही.
नाही.
त्याला ब्लॅक फॉरेस्टच पाहिजे होता.
नाही काय नाराज.
नाही.
<laughs> जाऊ दे ना, कॅरम आणलं ना.
खूप छान
खुश. Thank you
हम्म.
thank you.
जा आंटीला, Aunty मी खाते नंतर.
वहिनीला द्या.
हो का?
आणि तुला
मंगल हॅलो, हॅपी Anniversary तुम्हाला.
एकटी एकटीला दादाला येऊ द्या ना.
दादा दादा कामाला कामावरती आहे, ठीक आहे, पण आपल्याला पण निघायचं.
Thank you, thank you. छान केलं बाळ भैया, मस्त. Thank you.
Welcome welcome.
welcome, thank you.
ठीक आहे, आता आता निघायचं आपल्याला, बराच वेळ झालं. निघू आता आपण डायरेक्ट घरी. शिवम, शिवम येतो बाबाय. Once again happy birthday. ठीक आहे,
Bye.
Black forest रात्री.
हा
ठीक आहे, बाय
बाय
बाय. हा हो, चला वहिनी,
बाय.
नाही करेल एक दोन दिवसात, एवढं जसं जमल तसं करते. हा,
ले बघ, बाय शावी.
बाय.
ही सीट बुक आहे का?
शावी.
मागे का बसली
आज बसवड नाही पुढे.
का मला?
मालकीन मालकीन बाई मागं बसते ना.
गाडीचा अर्धा भाग माझा आहे
टाटा कर मागचा का?
टाटा टाटा बाय.
एवढा. टाटा.
हा, ह्या गाडीची लय आठवण असेल तुला म्हणा.
हम्म गाडीत बसून आली.
ते म्हणत असेल खूप दिवसांनी आली.